जातीने महाराष्ट्र तशी शेतकरी असेल मजूर असेल दिव्यांग असेल मंत्रालयाला बजेट आणि त्याच्या चांगल्या योजना पाहिजे उद्धव ठाकरेंना सुद्धा भेटाल हेच मुद्दे घेऊन काय हरकत आहे माझं म्हणणं एक

त्यांनी आमच्या मुक्ती सत्रा केले तर काम करू नाही केले तर आवाज उठू पण जेम तेम दोन महिने हातात राहिले सरकार म्हणून महायुतीचं सरकार मव्या किंवा जागा एका पंधरा दिवसात जर लाडकी बहीण आली तर या दोन महिन्यात हे मुद्दे सॉल्व्ह मव्या किंवा माझी जागा किती हव्यात तुमच्या जागेबद्दल मी बोलणार नाही कुठे तिकडे मुद्द्याशिवाय कसा आहे आणि जी विषमता वाढत चालली दरी वाढत चाललेली आहे आर्थिक दरी वाढत चालली आहे त्या आर्थिक विषमतेवर खर तर आपण बोललो पाहिजे जातीयवाद निर्माण करणे धर्मवाद निर्माण करून राजकारण करणे याला खऱ्या अर्थानं रोज मारायचे याला घडा घरायचा आहे या देशातल्या शेतकऱ्याचं भलं झालं म्हणजे सगळ्या जाती धर्माचं भलं होते यावर माझा काम विश्वास आहे